अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे आपल्या महाराजांचा प्रकटदिन एकतीस तारखेला येणार आहे. तर एकतीस तारखेला आपल्याला प्रकट दिनाच्या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहेत किंवा प्रकटदिन जो असतो तो कसा साजरी करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि प्रकट दिनाच्या दिवशी महाराजांची पूजा जी असते आपण सागर सं-, संगीत ज्याप्रमाणे करत असतो कशी करायची आहे. आता प्रकटदिन म्हटलं, महाराजांचं प्रकटदिन का म्हटलं जातं, तर महाराज हे प्रकट झालेले आहेत त्यामुळे प्रकटदिन हा म्हटला जातो. तर महाराजांचा प्रकटदिन हा आहे त्या दिवशी म्हणजेच एकतीस तारखेला आपण कुठल्या पूजा करायच्या आहेत, तर सगळ्यात आधी आपण सकाळी उठून स्नान करायचं आहे, आंघोळ करायचं आहे. आंघोळ केल्यानंतर आपलं घर हे शुश्रूभूत आपण करायचं आहे. त्यानंतर महाराजांची मूर्ती असो, फोटो असो, तुमच्या घरात जे असेल ते. आता महाराजांना तुमचं सगळ्यात आधी सांगेल भाव खूप आवडणार आहे. सगळ्यात आधी आवडणार आहे तर तुम्ही आहेत. आपण स्वतः महाराजांचे आवडते आहोत म्हणून महाराजांनी आपल्याला निवडलेलं असतं. आता महाराजांच्या फोटोचा, मूर्तीचा किंवा आपण अभिषेक कसा करावा ते जाणून घेऊ. बघा, महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करत असताना आपल्याला पुरुष सूक्त जे आहे ते आपल्याला सोळा वेळा म्हणायचं आहे. आता तुम्ही म्हणाल सोळा वेळा का, तर नक्कीच सोळा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, आपल्या महाराजांचा त्या दिवशी प्रकटदिन आहे. जे महाराज आपले गुरु आहेत, आपले सर्वस्व महाराज आहेत, तर त्यांच्यासाठी सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणजे काही मोठी गोष्ट नाही, अगदी छोटीशी गोष्ट. म्हणजे पुरुष सूक्त देखील एवढं मोठं नाहीये की तुम्हाला बराच कालावधी लागेल. तुम्हाला वेळ नसेल एक वेळा म्हटलं तरी देखील चालेल, शेवटी तुमची इच्छा, पण जास्तीत जास्त म्हणायचा प्रयत्न करा. तसंच तुम्हाला सांगेल श्रीसूक्त हे देखील तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आणि पवमान सूक्त हे देखील नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. पवमान सूक्त हे एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर रामरक्षा, रामरक्षा ही तुम्हाला नऊ जे ओव्या आहेत नऊ ओव्यांपर्यंत तुम्हाला म्हणायची आहे. मग नंतर फलश्रुती असते दहाव्या ओळीपासून, तर तुम्ही फलश्रुती नका म्हणू, ठीक आहे. आणि श्रीसूक्त म्हणत असताना देखील आपल्याला बघा फलश्रुती नंतर दिलेली असते, तर फलश्रुती म्हणत असताना हात जोडायचे आहेत, पाणी टाकायचं नाही, अभिषेक करायचा नाही. आता अभिषेक करत असताना हे झाले मंत्र किंवा स्तोत्र जे मी सांगितले ते, पण मात्र अभिषेक कशाने करावा, तर बघा अभिषेक हा पाण्याने करावा, दुधाने करावा, मधाने करावा, पंचामृताने करा, साकाने करा, साखरेने करा, तुपाने करा, दह्याने करा, तुम्हाला जे शक्य होईल त्या वस्तूने तुम्ही अभिषेक करू शकता. चंदनाने करा, या पद्धतीने करू शकतात. पण तुम्हाला सांगेल तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते तुम्हाला वापरायचं आहे आणि तशा प्रकारे अभिषेक करू शकतात. तुम्ही अगदी पाण्याने जरी केला तरी महाराजांना आवडणार आहे, पण मात्र भक्तीने करा. खऱ्या, खरा जो भाव असतो तो भाव ठेवून तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
तर ही झाली मूर्तीची पूजा. आता आपल्याकडे जर फोटो असेल तर बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की ताई मी फोटोची पूजा कशी करू. बघा, जे मंत्र स्तोत्र आपण म्हटलेले आहेत ते मंत्र स्तोत्र म्हणजेच पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, पवमान सूक्त आणि रामरक्षा आपण फोटो स्वच्छ पुसून घ्या. पुसून घेतल्यानंतर हिना अत्तर देखील आपल्याला लावायचं आहे, अष्टगंध फोटोला लावायचं आहे आणि फोटोच्या समोर बसून आपल्याला हे मंत्र स्तोत्र जे असतात ते म्हणायचे असतात. जे काही आहेत, असं नाही की आपल्याकडे फोटो आहे आणि मूर्ती नाही म्हणून आपण अभिषेक केला नाही तर मग आपल्याला म्हणायचे नाहीत, तर मात्र हे चुकीचं आहे, हे तुम्हाला म्हणायचेच आहे. फोटोच्या समोर बसून तुम्हाला पुरुष सूक्त सोळा वेळा, स्त्री सूक्त एक वेळा, पुरुष सूक्त सोळा वेळा नाही जमलं एक वेळा म्हणावं आणि पवमान सूक्त एक वेळा, रामरक्षा एक ते नऊ ओवींपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे. या एवढ्या सेवा तुम्हाला फोटो समोर बसून देखील म्हणायच्या आहेत. आणि अजून एक तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा आपण अत्तर लावत असतो तर अत्तर डायरेक्ट लावत नाही. आता मी जेव्हा लावते तेव्हा बघा हातावर थोडं अत्तर, अ, घासते, अत्तर जी डबी असते ती, आणि त्यामधून मग कापसाने महाराजांच्या पूर्ण म्हणजे शरीराला आपण कसं आपल्या स्वतःला अत्तर परफ्यूम मारत असतो त्या प्रकारेच महाराजांना आपण हाताला, पायाला, पाठीला किंवा डोक्याला, मानेला या प्रकारे आपण पूर्णपणे हिना अत्तर जे असतं ते लावायचं आहे. आता हिना अत्तरच लावायचं का, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही लावा. जर हिना अत्तर मिळालं तर ते लावा, नसेल तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते लावा. त्यानंतर तुम्हाला सांगेल फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरात जर तुम्ही ठेवत असणार तर तिथे तुम्ही ठेवू शकतात, किंवा तुम्हाला दुसरीकडे मांडणी करायची तर दुसरीकडे सुद्धा मांडणी तुम्ही करून दुसऱ्या पाटावर किंवा टेबलावर मांडणी करून जर पूजा करायची असेल, हौस असते प्रत्येकाची वेगवेगळी, तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. आपल्या देवघरात ठेवायची असेल तर देवघरात सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. नंतर त्यांना वस्त्र असेल, टोप असेल, काय तुम्हाला हौस असेल ते तुम्ही त्यांना परिधान करायचंय, वस्त्र परिधान करावं. त्यानंतर खडी साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. नंतर पिवळे फुलांचा हार असेल तो हार वाहावा, पिवळे फुलं वाहावे. आता फुलं कोणते आवडतात तर महाराजांना चाफ्याची फुलं खूप आवडतात, म्हणून जर भेटले तर चाफ्याची फुलं वाहा, नाहीच भेटले तर पिवळ्या कलरचे कुठलेही तुम्ही फुलं वाहू शकतात. नंतर, अ, जर फोटो असेल तर फोटोला देखील हार आपण अर्पण करावा. महाराजांना देखील आपण मूर्ती असेल तर फ-, छोटासा हार आपण अर्पण करावा, या पद्धतीने करू शकतो. नंतर, अ, आपण खडी साखरेचा नैवेद्य फोटोला देखील दाखवू शकतो. आता काहींचा असा प्रश्न येईल की ताई मांडणी मी दुसरीकडे मांडू शकते का, तर नक्कीच तुम्ही मांडणी मांडू शकता. सेम अशीच पूजा तुम्हाला करायची आहे, मात्र जेव्हा आपण मांडणी दुसऱ्या पाटावर किंवा दुसऱ्या ठिकाणी देवघर सोडून जर दुसऱ्या ठिकाणी तुम्ही पूजा महाराजांची करणार आहोत, षडो षडोपचार पूजा जी आपण बोलत आहोत, तर तुम्हाला सांगेल तर ही पूजा करत असताना तिथे गणपती बाप्पांचं असणं वास्तव्य म्हणजे एक राहणं खूप महत्त्वाचं असतं, कारण देवघरामध्ये आपले गणपती बाप्पा असतात, पण पाटावर असतात का? कारण प्रत्येक पूजेमध्ये गणपती बाप्पा असल्याशिवाय त्या पूजेला अर्थ राहत नाही. त्या प्रकारेच तुम्हाला सांगेल. तर एक सुपारी म्हणून जोडपानावर आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पा तुम्ही देवघरातले घेतले तरी चालेल किंवा सुपारी घेतली एक तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही घ्या. सुपारी असेल तर सुपारीचा किंवा गणपती बाप्पा असले तर बाप्पांचा ओम गण गणपती नमहा हा मंत्र म्हणून अकरा वेळा अगदी पाण्याने अभिषेक करावा आणि गणपती बाप्पांची स्थापना आपण तिथे पाटावर करायची आहे. जोडपानं, विड्याची दोन पानं घ्या, जोडपानं, त्यावरती अक्षदा टाका, हळदी कुंकू टाका, नंतर गणपती बाप्पांना विराजमान करावे आणि नंतर पुढची जी पूजा असते आपल्याला ती महाराजांची करायची असते, कारण गणपती बाप्पांशिवाय कुठलीही पूजा होत नाही. आता बऱ्याच महिला बोलतील की कलश मांडणी करू शकतो का, कारण प्रत्येक पूजा आपण जेव्हा पारायण करतो महाराजांचं, श्री स्वामी चरित्र सारामृत असू द्या किंवा कुठल्याही पूजेचं तेव्हा करतो. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही कलश मांडणी करा, नसेल इच्छा तर नाही कलश मांडणी केली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. देवघरात कलश असतो, पण आपण जेव्हा वेगळ्या पाटावर जर महाराजांची मूर्ती आपण ठेवत असणार तर तिथे कलश मांडणी करावीच का, तर अशी काही जबरदस्ती नाही की तिथे आपण कलश मांडणी करावी. ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर करा, नसेल तर नाही केलं तरी चालेल. तिथे देखील आपण महाराजांना खडीसाखरेचा नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे, फूल हार जे असेल ते करायचं आहे. पाट असेल तर पाटाच्या अवतीभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे. या पद्धतीने पूजा मांडणी तिथे मांडायची आहे. महाराजांची आपण अभिषेक केलेला असतो, तर अभिषेक करायचं जे पाणी असतं बघा, त्या पाण्याचं काय करावं, कारण आपण बघा पुरुषसूक्त जर आपण सोळा वेळा म्हटलं तर ते पाणी भरपूर प्रमाणात असेल तर बघा आपल्या घरातील सगळ्या व्यक्तींना आपण पाणी जे असतं, तीर्थ जे असतं ते सगळ्यांना द्यायचं आहे. त्यानंतर जे तीर्थ उरणार आहे, जर उरलंच तुमच्या घरात तर ते तीर्थ तुळशी सोडून इतर झाडांना तुम्ही टाकू शकता, या पद्धतीने करा. नंतर दूध असेल, दुधाने अभिषेक केला असेल ते सुद्धा तुम्ही घरातल्यांना वाटप करा, थोडं थोडं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि झाडांना तुम्ही टाकू शकता, तुळशी सोडून मात्र टाकायचं आहे या पद्धतीने. आता नैवेद्यामध्ये तुम्हाला जे पटेल ते तुम्ही नंतर जेवणाच्या वेळेस साडेदहाच्या आरती जी होणार आहे तेव्हा तुम्ही जेवणाचा नैवेद्य टाकू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, जी ही पूजा सांगितली साडेदहाच्या आधी लवकरात लवकर करायचा प्रयत्न करा, जास्त उशीर करू नका. सकाळी आपली साडेदहाला आरती होत असते, तोपर्यंत आपला अभिषेक का असेना तो तेवढा होऊन जायला पाहिजे असं मी तुम्हाला सांगेल. लवकरात लवकर करायचा प्रयत्न करा. आता त्यामध्ये बघा प्रकट दिनाच्या निमित्त म्हणजे महाराजांच्या चरणी आपल्याला थोडंसं जे असतं दान धर्म जे असतं ते करायचं असतं. म्हणजे महाराजांचा प्रकटदिन असल्या कारणामुळे, आपल्या गुरूंचा, आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रकटदिन असल्यामुळे त्या दिवशी त्यांच्यासाठी आपल्याला म्हणजे आपण दान करण्यासारखी एवढी परिस्थिती आपली महाराजांनी बनवलेली आहे. आपल्याकडून एक रुपयाचं का असेना दान थोडं महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त बघा आपली जयंती असते किंवा किंवा आपला वाढदिवस असतो बघा, आपण काहीतरी करतो, दान धर्म करत असतो, तर आपल्या गुरूंचा वाढदिवस आहे असं समजून आपण थोडं दान करायचं आहे. किंवा मठ असेल, केंद्र असेल तर तिथे तुम्ही प्रसादाला केळी म्हणून घेऊन जा, मिठाई असेल पिवळी ती घेऊन जाऊ शकता. या पद्धतीने थोडं आपण घेऊन जाऊ शकतो. नाही जमलं तुम्हाला बघा तुमच्या घराजवळ परिसर असेल, गरीब लोक असतील त्यांना वडापाव तुम्ही द्या, पिवळी खिचडी बनवून खाऊ घालू शकतात, थोडं थोडं दान करू शकतात. आता केंद्र किंवा मठ असेल तर तिथे नक्कीच त्या दिवशीचा महाराजांच्या मंदिरात नक्कीच नक्कीच जा, हात जोडून तुम्हाला विनंती करेल. कारण हा दिवस जो असतो हा महाराजांविषयी आपल्याला म्हणजे खूप त्यांचे उपकार आहेत आपल्यावरती, जे ते आपल्या आयुष्यात आलेले असतात, त्यांनी आपल्याला निवडलेलं असतं, म्हणून त्यासाठी त्यांच्या कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो, त्यासाठी आपल्याला वर्षभर ते आपल्याला सांभाळत असतात. म्हणून त्यांच्याविषयी जी कृतज्ञता आपल्या मनात असते ते व्यक्त करण्यासाठी आपल्याला त्या दिवशी जायचं आहे. आणि एक तुम्हाला सांगेल, त्या दिवशी तुम्ही गेल्यानंतर महाराजांजवळ काहीही मागू नका, फक्त महाराजांना एक प्रार्थना करा की असेच माझ्या आयुष्यात तुम्ही येत राहा. जन्म जर माझा झाला, पुन्हा जन्म झाला तर प्रत्येक जन्मामध्ये तुम्हीच माझे गुरु राहा, एवढी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि आयुष्यात आल्याबद्दल त्यांना धन्यवाद व्यक्त करायचा आहे. कृतज्ञता आपला जो भाव असतो त्या भाव ठेवून तो भाव ठेवून आपल्या मनात तुम्हाला जायचं आहे केंद्रामध्ये. या पद्धतीने करा. आता बऱ्याच महिला जर बोलतील ताई मठ किंवा केंद्र आमच्या घराजवळ नाही, तर बघा दत्त महाराजांचं जर मंदिर असेल तुमच्या घराजवळ तर तिथे तुम्ही जाऊ शकतात आणि तिथे सुद्धा तुम्ही या पद्धतीने नमस्कार करू शकतात, दान धर्म करू शकतात, काही हरकत नाही. किंवा नसेलच तर बघा दानपेटी असते, तिथे तुम्ही दान टाकू शकता दानपेटीमध्ये, काही हरकत नाही. छोटीशी फुल ना फुलाची पाकळी, मी तुम्हाला म्हणणार नाही की एवढे पैसे द्या तेवढे पैसे द्या, आपल्या स्व इच्छेने आपण दान करायचं आहे. जेवढी आपली परिस्थिती आहे, प्रत्येकाची परिस्थिती ही वेगवेगळी असते, एवढी तर परिस्थिती महाराजांनी आपली ठेवलेली आहे, त्यामुळे आपण जेवढं होऊ शकेल, सगळं काही महाराजांचं असतं, आपण फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून तुम्हाला सांगेल थोडं का असेना दान आपण त्या दिवशी करायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला प्रकटदिन आहे तो दिवस असा साजरी करायचा आहे. आता नैवेद्य वगैरे काय दाखवायचा किंवा त्या दिवशी आपल्याला महाराजांच्या कुठल्या सेवा करायच्या आहेत, हा ही जी माहिती आहे ही मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकते, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल म्हणून दुसरा व्हिडिओ मी तो टाकते. तर सगळ्यांना सांगेल, फक्त महाराजांना सांगायचं आहे की तुम्ही माझ्या आयुष्यात राहा, प्रत्येक जन्मोजन्मी तुम्हीच मला गुरु हवेत. आपलं काय काम आहे ते सांगू नका प्लीज, हात जोडून मी तुम्हाला सांगते, कारण आपल्यासाठी जे चांगलं असतं तेच महाराज देत असतात, हे लक्षात ठेवायचं कधीही.
जे काही चांगलं असेल तेच देत असतात आणि त्याची साथ आपल्याला हवी असते. परिस्थिती कुठलीही असू देत आपल्या आयुष्यामध्ये, कुठलीही कितीही कठीण परिस्थिती, कितीही काळ कठीण असू द्या, फक्त महाराजांची साथ आपल्याला हवी आहे, बाकी काही नाही. तर या प्रकारे आपल्याला प्रकटदिन हा साजरी करायचा आहे आणि त्या दिवशी आपल्याला महाराजांची षोडशोपचार जी पूजा असते, पंचोपचार षोडशोपचार जी बोलणार तुम्ही, ती पूजा अशा प्रकारे करायची आहे. महाराजांची आरती आपल्याला साडेदहाच्या आरतीला घ्यायची आहे, हा प्रयत्न करायचा आहे. किंवा तुमची जेव्हा आपण पूजा झालेली आहे, पूजा मांडणी केली, तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य दाखवला, तेव्हा तुम्हाला महाराजांची आरती घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही साधी आणि सोपी पूजा करू शकतात. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.